क्षत्रिय माळी नवयुग मंडळ तळोदा शहर नव्हे तर तालुक्यात आणि जिल्ह्यात आपल्या मिरवणुकीमुळे आणि शिस्तबद्ध गुलाल विरहित विविध पथकांसाठी प्रसिद्ध असणारे क्षत्रिय माळी नवयुग मंडळाची स्थापना 1974 साली झाली. प्रथम अध्यक्ष सुखलाल जंगलू सूर्यवंशी हे होते. त्यांनी 16 वर्ष तर मधुकर रामदास मगरे 10 वर्ष तर भिका दौलत मगरे 3 वर्ष, दिवंगत श्रीराम दामू मगरे तब्बल 25 वर्ष अध्यक्ष होते. गेल्या वर्षी त्यांचं निधन झाल्यानं राकेश राजाराम मगरे यांची नूतन अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे.
माझे नाव श्री विनोद श्रीराम मगरे. क्षत्रिय गणेश मंडळ, क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळाची स्थापना श्री विनोद श्रीराम मगरे, श्री श्रीराम दामू मगरे, छगन लिंबू सूर्यवंशी, गोरख सीताराम हिवरे आणि मोहन भिकाजी सूर्यवंशी या पाच लोकांनी मिळून आणि अजून इतर भरपूर पोरं होती, सर्वांनी मिळून आम्ही त्यावेळेला 1974मध्ये क्षत्रिय माळी नवयुवक गणेशाची स्थापना केली.
देणगी वगैरे किती यायची त्यावेळेस?
हां.
देणगी?
त्या वेळेला साधारण 1200-1300 रुपये देणगी आलेली होती.
तत्कालीन व्यायामशाळेचे संचालक, गाव गुरु म्हणून परिचित असणारे स्वर्गवासी रणछोड गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले मल्ल हे योगासनं सोडा वॉटरची बॉटल वर स्टूल ठेवून त्यावर शीर्षासन सारखे असंख्य कठीण आसन मिरवणुकीदरम्यान सादर करत असत. आजही ती परंपरा टिकली असून मल्लखांब सारख्या देशी खेळ मिरवणुकीत ट्रॅक्टरवर मल्लखांब उभा करून त्यावर प्रात्यक्षिकं सादर केली जातात. गुलाल नसल्यामुळे महिला आणि ज्येष्ठ नागरिक तसेच लहान बालकं मोठ्या उत्साहात या विसर्जन मिरवणुकीत सामील होत असतात.
गुलालगिरी 10 वर्षे झाले आमच्या मंडळाला आणि विविध राम मंदिराचे डेकोरेशन केलं आम्ही. श्रीकृष्ण मंदिराचे केलेले आहे, देवमगरे मातेचे केलेले आहे, चामुंडा मातेचे देव मंदिराचे डेकोरेशन केलं आहे.
पुरस्कार?
पुरस्कार राज्यस्तरीय दोनदा पुरस्कार भेटलेला आहे. तसंच जिल्हास्तरीय पण पाच वेळा भेटलेला आहे.
मिरवणुकीचे वैशिष्ट्य काय तुमचं?
मिरवणुकीचे मलखांब, लेझिम पथक, गायन पथक, झेंडा पथक, दंडप्रहार, तर विविध कार्यक्रम, पिरॅमिड करतो. पुणेरी ढोल पथक आहे.
यावर्षी काय आहे तुमचं?
यावर्षी हे आता जे आहे ते डेकोरेशन आहे.
राज्यस्तरीय गणेश आरास स्पर्धेमध्ये सलग 2 वर्ष या मंडळाला नंदुरबार जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पुरस्कार शासनाच्या वतीनं देण्यात आलाय. सलग 2 वर्ष पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे तिसऱ्या वर्षी या स्पर्धेत सहभागी होता आलं नाही.
नमस्कार, मी क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळाच्या संस्थापक सदस्य म्हणून आपणापुढे मंडळाच्या बाबतीत आतापर्यंतची वाटचाल थोडक्यात सांगू इच्छितो.
1970-71चा काळ असेल, त्या काळात आम्ही 10-12 मित्रांनी मिळून मगरी चौक इथं श्री मंछाराम दामू मगरे यांच्या ओट्यावर लहान स्वरूपात गणपतीची स्थापना केली. जवळपास 2 वर्ष आम्ही असा छोट्याशा प्रमाणात गणेश उत्सव साजरा करत होतो. त्या मित्रमंडळींमध्ये मी स्वतः होतो, मंछाराम दामू मगरे होते, स्वर्गीय श्रीराम दामू मगरे होते, विलास भिकाजी सूर्यवंशी होते, मणिलाल पुराणिक सूर्यवंशी होते, विनोद श्रीराम मगरे होते, स्वर्गीय जगदीश लिंबडू सूर्यवंशी, असे आमचे जवळजवळ 15-20 लोकांचं एक मित्रमंडळ होतं. जवळपास आम्ही 2 वर्ष अशा प्रकारे हा गणेशोत्सव साजरा करत होतो. परंतु आम्ही मित्रांमध्ये ठरवलं की आपण ह्या मंडळाला व्यापक स्वरूप द्यावा आणि आपल्या पूर्ण मोठ्या गल्लीतील सर्व सभासदांना, युवकांना आणि ज्येष्ठ श्रेष्ठ जे आपले वडीलधारी मंडळ आहेत त्यांना आपण एकत्र करू आणि मोठ्या स्वरूपात मंडळाची स्थापना करू असं आम्ही ठरवलं. आणि त्यानंतर मग साधारणतः 1973मध्ये आम्ही मधुकर रामदास मगरे यांच्या जुन्या घरी सर्व गल्लीतील सभासदांना, हितचिंतकांना, श्रेष्ठ सल्लागार सदस्यांना आम्ही आमंत्रित केलं. त्या ज्येष्ठ सल्लागार सदस्यांमध्ये स्वर्गीय आप्पासाहेब गिरधर एकनाथ माळी, चुनीलाल मुरार सूर्यवंशी, स्वर्गीय नथू सखाराम मगरे, स्वर्गीय वामन मंगळू सूर्यवंशी, स्वर्गीय ब्रिजलाल मगन बत्तीसे, स्वर्गीय वसंत जंगलू सूर्यवंशी अशा प्रकारचे त्यावेळेचे आमचे ज्येष्ठ सल्लागार सदस्य त्या मिटिंगला आणि मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. आणि मग त्या मिटिंगमध्ये सर्व गणेशोत्सव साजरा करण्याबाबतीत चर्चा झाली आणि मंडळाला व्यापक स्वरूप देण्याचं ठरवण्यात आलं. आणि त्याच मिटिंगमध्ये मग क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळ असं नाव देण्याचं ठरलं. तदनंतर मग अध्यक्षांची निवड सर्वानुमते श्री सुकाभाऊ जंगलू सूर्यवंशी यांची एकमताने निवड करण्यात आली. तसंच सचिव म्हणून स्वर्गीय गोवरलाल लुखा मगरे यांची निवड करण्यात आली. आणि मग तिथून मग मंडळाच्या कामकाजाला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळात आम्ही समाजोपयोगी कार्यक्रम राबवायचो, विविध व्याख्यात्यांचे व्याख्यान आम्ही आयोजित करायचो, सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित करायचो आणि त्यावेळेस थर्माकोलचंही डेकोरेशन आम्ही करायचो. तर जिल्ह्यात आमच्या त्यावेळेस थर्माकोलचा वापर करणारे हे आमचं एक त्यावेळेस पहिलं मंडळ होतं. आणि ते थर्माकोलची जे डेकोरेशन बनवायचे त्यात स्वर्गीय डॉक्टर वासुदेव शंकर मगरे, त्यांच्या सोबतीला प्राध्यापक सतीश श्रीराम मगरे, विनोद श्रीराम मगरे आणि आमच्या युवकांची टीम त्यांना मदत करायची आणि त्या प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही डेकोरेशन करायचो. त्यावेळेस राम मंदिराची प्रतिकृती आम्ही तयार केली. ते जवळपास 60 फूट लांब, 18 फूट रुंद असं राम मंदिर, भव्य असं राम मंदिर आम्ही बनवलं. म्हैसूरच्या चामुंडा मातेचं मंदिर आम्ही थर्माकोलच्या साहाय्याने बनवलं. देवमोगरा मातेचं मंदिर आम्ही थर्माकोलच्या साहाय्याने बनवलं आणि विविध प्रकारचे समाजोपयोगी पर्यावरणाच्या दृष्टीने आम्ही कार्यक्रम राबवत होतो त्या पिरियडमध्ये. नंतर मग कालांतराने मंडळाला आणखी मोठं मोठं स्वरूप प्राप्त झालं.
दरम्यान श्रीराम मंदिरामुळे या मंडळाला प्रसिद्धी मिळाली आहे. 1992 साली श्रीराम जन्मभूमीबाबत सबंध देशभर जय श्रीरामचा नारा सुरू असताना देशभरात कारसेवा झाली. त्यावेळी जर खरंच राम मंदिर झालं तर ते कसं असेल याचा जिवंत देखावा दिवंगत डॉक्टर वासुदेव मगरे आणि प्राध्यापक सतीश श्रीराम मगरे यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य कार्यकर्त्यांनी थर्माकॉलच्या माध्यमातून श्रीराम मंदिराचा भव्य असा देखावा उभा केला होता. हा देखावा पाहण्यासाठी दिवंगत शिक्षण अरुण वडाळकर यांनी पाहता क्षणी त्यांचे आनंद अश्रू निघाले होते. मंदिर कधी होईल माहिती नाही, मात्र जर ते होईल तर ते असंच पाहिजे, अयोध्येत ती प्रतिकृती पाठवायला हवी, इतकी हुबेहूब प्रतिकृती यावेळी साकारण्यात आली होती.
आमचा क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळ जवळजवळ 50 वर्षा 52 वर्षापूर्वी त्याची स्थापना झाली. आमचा मोठा माळीवाडा आणि बलभीम व्यायामशाळा, जी स्वर्गीय गावगुरू रणछोड देवराम सूर्यवंशी, त्यांना रणछोड गुरुजी म्हणून सुद्धा संबंधित होते, त्यांच्या बलभीम व्यायामशाळेतील मुलं यांची प्रात्यक्षिकं, उदाहरणार्थ दांडपट्टा, काठी, लेझिम, मल्लखांब अशा प्रकारचे शिक्षण आमचे स्वर्गीय रणछोड देवराम गुरुजी यांनी आम्हाला शिकवलं होतं आणि त्याचे प्रात्यक्षिक गणपतीच्या मिरवणुकीत त्याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करत होते. पुढे जाऊन मंडळात अधिकाधिक सुधारणा होऊन महिला, मुली यांना वाद्यसुद्धा शिकवलं गेलं आणि महिलांचेसुद्धा प्रात्यक्षिकं, नृत्य हे आमच्या या मंडळातर्फे मिरवणुकीच्या वेळेस राबवले जाते. आमच्या मिरवणुकीत आम्हाला पोलीस बांधव मदत करतात, परंतु आमच्या त्यांच्या मदतीत त्यांचा उल्लेख असा येतो की ह्या मंडळाला पोलीस संरक्षणाची सुद्धा गरज नाही. इतकं शांततेने कुठल्याही प्रकारचं धांगडधिंगा आमच्या मंडळात होत नाही आणि वेळेच्या आधी शिस्तबद्ध मिरवणूक निघते आणि त्याचा समारोपसुद्धा होत असतो. अनेक उपक्रम राबवले जातात. आत्ताच 2 दिवसापूर्वी कोळदे येथील कृषी विद्यालयात 50 ते 100 शेतकऱ्यांना घेऊन आधुनिक पद्धतीने कसं शेतीचे नियोजन करायचं ह्या बाबतीत अभ्यास वर्ग घेतला आणि हे सर्व मंडळ करत असतं. गोरगरिबांना वह्या, पुस्तकं वाटणे, वृक्षारोपण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्तदानाचं काम, रक्त संकलित करून त्या गरजू लोकांना पुरवण्याचे काम, असे अनेक सामाजिक उपयोग आमच्या क्षत्रिय माळी नवयुवक मंडळातर्फे केले जातात.
गुजरात, मध्य प्रदेश इथून हा देखावा पाहण्यासाठी रामभक्तांनी उपस्थिती लावली होती. कृष्ण रथासारखे अनेक देखावे त्यांनी सादर केले. त्या काळात सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं जात असे. पोलीस स्टेशनकडून देण्यात येणाऱ्या ढाल सलग 5 वर्ष याच मंडळांनी पटकावल्या. स्वर्गवासी वासुदेव मगरे यांच्या निधनानंतर स्वर्गवासी संजय पिंपरे यांनी थर्मोकॉल कटिंगचं कौशल्य होतं. भिका पेंटर यांनी देखील यात कौशल्य लावलं. मागील 10 वर्षांपासून नंदुरबार जिल्ह्यातील गुलाल विरहित मिरवणूक काढणारं हे मंडळ म्हणून सर्वत्र परिचित आहे. वर्षापासून हे मंडळ गुलाल विरहित मिरवणूक काढतंय. या मिरवणुकीमध्ये मल्लखांब, गोफ तसेच पुणे ढोल, लहान मुलांची लेझिम, मुलींची लेझिम, मुलींचे ढोल पथक हे आकर्षणाचं केंद्रबिंदू असतात. ही मिरवणूक पाहण्यासाठी महिला, अबाल वृद्धांची गर्दी होत असते. विविध उपक्रम देखील या मंडळाकडून राबविण्यात येत असतात. यामध्ये गोरगरिबांना दुर्गम भागात जाऊन कपडे वाटप, वृक्ष लागवड, रक्तदान यासोबत फळ वाटप, ऐतिहासिक स्थळी भेट. यावर्षी मंडळाच्या वतीनं शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं म्हणून कृषी मेळाव्याचं मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या मंडळाला डेकोरेशनच्या माध्यमातून वेगळी ओळख देणारे स्वर्गवासी डॉक्टर वासुदेव मगरे, स्वर्गवासी संजय पिंपरे आणि सलग 25 वर्ष कोणताही वाद न होता सांभाळून ठेवणारे स्वर्गवासी अध्यक्ष श्रीराम दामू मगरे यांना आपल्या खबऱ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.